नमस्कार मंडळी, तर आज आपण दोडका किसून मस्त असा एक झणझणीत चटपटीत पदार्थ बनवतोय. तोंडाला चव आणणारा, नक्कीच एक ऐवजी दोन चपाती भाकरी खाल एवढा चवीला जबरदस्त, तितकाच भन्नाट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचा एक दोडका घेतलेला आहे. आता वजनी म्हणाल तर हा दोनशे ग्राम दोडका आहे. तर सर्वात अगोदर हा दोडका मी स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतलेला आहे. आपण आता याला किसून घेऊया. तर दोडका किसण्या अगोदर आपण याला दोन भागांमध्ये कट करून घेऊया, म्हणजे दोडका किसायला सोपा जाईल. त्यानंतर याचा शेंडाही कट करून घेतेय. आता याच्या शिरा न काढताच दोडका आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर दोडका किसण्यासाठी इथं मी मोठ्या होल असलेल्या किसणीचा वापर करतेय. हे बघा, आपण आता हा दोडका मस्त असा किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा दोडका मस्त असा किसून झालेला आहे. आपण आता हा दोडका थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी एक खलबत्ता घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालून याला जाडसर असं कुटून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपले जिरे, लसूण आणि मिरची छान अशी जाडसर ठेचून झालेली आहे. हे बघा, आता ही देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तेल घालतीये. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. त्यानंतर तीन ते चार कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्याचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. आता हा घातलेला ठेचा आपण एक ते दीड मिनिटं चांगला परतून घेऊया. आपला हा ठेचा चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठही घालूया. याला चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे आपली हळद आणि मीठ चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला किसलेला दोडका घालायचा आहे. त्यानंतर हा दोडका आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा दोडका एक ते दोन मिनिटं चांगला परतून झाला की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा दोडका दोन ते तीन मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर हा दोडका आपल्याला एकदा तळापासून हलवून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा दोडका छान असा मौसूद शिजलेला आहे. आता यामध्ये घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर हा दोडका आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. तर इथे आपला हा दोडका दोन ते तीन मिनिटं चांगला परतून झालेला आहे. तोंडाला चव आणणारा झणझणीत दोडक्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही चटणी काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.